मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांच्याप्रती सांगायचे असले तर आधी सावित्री म्हणजे काय हे समजावे लागते. सावित्रींना सावित्रीबाईंना समजून घेण्यासाठी म्हणजे काय, सावित्रीबाईंना समजून घेणे म्हणजे काय? जेव्हा सावित्रीचा विचार केला तर माझ्या मनात येते सावित्रीचा जन्म झाला, सावित्री शिकल्या. हे बोलायला वाचायला तर खूप सोपे आहे, पण सावित्रीबाई ज्या परिस्थितीत शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीत केलं त्या काळाचा अगर आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे काय होती हे आपल्याला कळेल. ज्या काळात स्त्री जन्माला येणे हेच पाप समजलं जायचं, ज्या काळात तिला मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न एकदा एका वृद्ध की व्यक्तीशी किंवा त्यांच्यापेक्षा वीस पंचवीस वर्षाच्या वर्षांनी मोठ्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं. अशा भयंकर परिस्थिती होती त्या काळात. आणि त्या काळात स्त्रीला अबला समजलं जायचं. अहो, त्या काळात स्त्रीला अबला समजलं जायचं. स्त्रियांना शिक्षणाचे अधिकारही नव्हते, कारण तेथील सर्वच लोकांना माहीत होते ही अबला स्त्री, ही अबला नारी अगर सबला झाली तर कर्मठ लोकांना तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा अशा अंधकारी वातावरणात जन्म झाला एका वाघिणीचा. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई होय. रूढी परंपरेनुसार सावित्रीबाईंचंही लग्न लहानपणी ज्योतिबांसंगे झालं. ज्योतिबांना ह्या समाजाची अंधार अज्ञान दूर करायचे होते, म्हणून त्यांनी त्यांच्या पत्नीला सावित्रीबाई म्हणजे सावित्रीबाईंना शिकवले. कारण त्यांना माहीत होतं की एक पुरुष शिकला तर तोच शिकतो, पण अगर एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकतं. म्हणूनच प्रथम स्त्री प्रथम महिला शिक्षक म्हटलं की डोळ्यासमोर येतं सावित्रीबाईंचं सुंदर सुंदर चित्र. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले हे त्या समाजातील कर्मठ लोकांना घाबरले नाही. सावित्रीबाईंनी ज्या सावित्रीबाई व ज्योतिबांनी स्त्री शिक्षणाचा वसा घेतला, त्यांनी अज्ञानाचा अंधार दूर करण्याचं ठरवलंच होतं. म्हणूनच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे घरोघरी जात असे आणि शिक्षणाचे महत्त्व सांगत असे, स्त्रियांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देत असे. ज्योतिबाच्या अशाच खंबीर साथीने एक अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठ येथे स्त्री शिक्षणाची साठी पहिली शाळा सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी खोलली. पहिली शनिवार वाड्याची पहिली शाळा म्हणजे बुधवार वाड्याची पहिली शाळा म्हणजे स्त्री शिक्षणाचा पाया होय. तरीही तरीही त्या समाजातील कर्मठ लोक हे काही शांत बसले नाही. त्यांनी सावित्रीबाईंना खूप त्रास दिला. सावित्रीबाई जेव्हा मुलींना शिक्ष शिकवायला जात होत्या तेव्हा त्यांना शेण, माती, दगड असे मारायचे. तरी सावित्रीबाई ह्या डगमगल्या नाही, त्या घाबरल्या नाही. त्यांनी ध्येय धरलं की मी त्या त्यांच्या कामाविषयी एकनिष्ठ होत्या, त्या कधीच घाबरल्या नाही. त्यांनी या सर्व समाजाला त्यांच्या जे यांना करायचे करू द्या, पण मी माझ्या मुलींसाठी शिक मी माझ्या मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जाऊ राहिले. हे करून आज त्या सावित्रीबाईमुळे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री काम करत आहे. डॉक्टर, इंजिनियर, पायलट, मुख्यमंत्री असो या शिक्षक असो किंवा प्रधानमंत्री, स्त्रिया आता कुठेच मागे नाही राहिल्या. हे सर्व काम एकच स्त्रीच्या वजेखाल होऊ राहिले. ती स्त्री म्हणजे सावित्रीबाई हो. अशा महान स्त्रीला माझे शतशत प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन तीन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
Very good. इयत्ता पाच.